आज आपण पाहणार आहोत मस्त अशी मेथी मटरी, एकदम कमी तेलकट आणि महिनाभर म्हटलं तरी कुरकुरीत राहणारी अशी मेथी मटरी कशी करायची हेच पाहणार आहे. सध्या हिवाळ्याचे सीझन चालू आहे, त्यामुळे मार्केटमध्ये भरपूर असा भाजीपाला त्याचबरोबर मेथीही आपल्याला अवेलेबल होत आहे. तर चला लगेच सुरुवात करूया ह्या मेथीची मटरी कशी करायची. तिथे एक जुडी मी मेथी घेतलेली आहे. मेथीची इथं फक्त आपल्याला पानांचा वापर करायचा आहे, अजिबात आपल्याला इथं देठाचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर नंतरून देठ आहे ना कट करताना मध्ये येतात, त्यामुळे इथं आपण फक्त पानांचा वापर करायचा आहे. मेथीची पानं घेऊन स्वच्छ असे त्याला धुवून आपण ना नितळायला ठेवलेलं आहे. पाणी संपूर्ण नितळलेलं आहे. आता जेवढी शक्य होईल तेवढी बारीक आपण इथं मेथी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जितकी शक्य होईल तितकी इथं बारीक मेथी आता कट करून घ्या. कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा आपण ते तूप घालून घेऊया. तूप चांगलं गरम झालं की आपण जी मेथी चिरून ठेवली ना ती मेथी त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चांगली मिक्स करून घेऊया. इथं मेथी आपण का परतून घेतोय तर त्याचा मेथीचा जो कडवटपणा असतो ना तो कडवटपणा घालवण्यासाठी आपण ही मेथी इथं परतून घेतो आहे. चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि 5 ते 10 मिनिटांना मेथी आपण चांगली कोरडी होईपर्यंत इथं परतून घ्यायची आहे. चांगली मेथी इथं परतून घ्या, नाही तर कडवटपणा मेथीचा तसाच राहील आणि आपल्याला मटरीमध्ये मेथी अशी कडू कडू लागल खाताना, त्यामुळे मेथी इथं चांगली परतून घ्या. आता इथं 5 ते 10 मिनिटं झालेली आहे, चांगली मेथी आपली इथं परतलेली. गॅस बंद करते आणि पूर्ण थंड करून घेते. त्यावर आपण पुढची तयारी करून घेऊया. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, साधारण 1.5 कप आपण इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यातच आपण ना रवा घेतलेला आहे साधारण अर्धी छोटी वाटी आणि कसुरी मेथी आहे ती हातावाशी पूर्ण कुस्करून घेतलेली आहे. कसुरी मेथीमुळे स्वाद असा मस्त येतो आपल्या मटरीला. एक मोठा चमचा ते आपण इथं तीळ टाकलेले आहे, त्याचबरोबर एक छोटा चमचा इथं ओवा घेतलेला आहे, असा हातावर कुस्करूनच टाकलेला आहे. चिली फ्लेक्स टाकते, आवडीनुसार तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही ते टाका, खूप छान असे चिली फ्लेक्स आपल्याला लागतात. त्याचबरोबर आपण चवीप्रमाणे आता त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. आता धने पावडर घालते साधारण 1 ते 1.5 चमचा, हळद घालते अर्धा चमचा, कलरसाठी इथं काश्मीरी लाल तिखट टाकते, हे तिखट नाही आहे फक्त कलरसाठी आहे. आणि आपलं जे रेग्युलर तिखट आहे ते टाकते अर्धा चमचा आणि जिरे टाकलेली अर्धा चमचा. 2 मोठे चमचे आता इथं आपण साजूक तूप घालून घेऊया. तूप घालून झालं की ना चांगलं पीठ आपण हे सगळं ना एकजीव करून घ्यायचं आहे. जे मसाले वगैरे आपण घातलेले आहे ना सगळं एकत्र करून घ्यायचे आहे आणि तुपाचं चांगलं ना कोटिंग आपल्याला ह्याला करून घ्यायचं आहे. तर अशा तऱ्हेने सगळं मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं मुटकी होती का नाही पाहून घ्यायचं, याचा अर्थ आपलं मोहन एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. आता जी मेथी आपण शिजवून घेतली होती ना ती मेथी थोडी थोडी करून सगळी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. मेथीच्या पाण्यामध्येच आपण जे मॉइश्चर आहे ना त्याच्यामध्येच आपण आधी पीठ सगळं एकजीव करून घेऊया आणि नंतरून लागेल तसं थोडं थोडं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालून सॉफ्ट असा डो इथं मळून घ्यायचा आहे. पाणी आपण एकदम घालायचं नाही आहे, कारण का मेथीलाही पाणी सुटतं, तर घट्टही नाही जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाचा डो आपण इथं आता मळून घेऊया.
जसं जसं लागेल तसं तसंच पाणी टाकून सॉफ्ट असा इथं आपण हा डो मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता इतका सॉफ्ट असा इथं मी हा डो इथं मळून घेतलेला आहे. आता हातावर थोडंसं तेल घेऊया आणि तेल लावून चांगलं पुन्हा एकदा हे पीठ मळून घेऊया. तर व्हिडिओमध्ये पाहताय सेम त्या पद्धतीने. आता इथं मी एकदम सॉफ्ट असा डो मळून घेतलेला आहे. 10 मिनिटासाठी हे मिश्रण आपण असंच साईडला ठेवूया. तेवढं आपण पुढची तयारी करून घेऊया. 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचा आपण इथं तूप घेतलेलं आहे. साजूक तूप घेतलेलं आहे हे. आणि हे सगळं मिक्स करून घेऊया चांगलं. आपण सॉफ्ट स्लरी इथं करून घ्यायची आहे. ह्याच्यामुळं आपल्या मटरीला पदर छान सुटणार आहेत. तर 10 मिनटं झालेली आहेत. एकदा चांगलं पीठ मळून घेऊया आणि यातला छोटासा डो आपण इथं काढून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठच मी इथं घेतलेलं आहे. तर आता जशी पोळी लाटतो ना सेम त्या पद्धतीने आधी आपण इथं पोळी लाटून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये पाहतच आहात सेम आपण ना ह्या पद्धतीने आधी इथं पोळी लाटून घेऊया. आणि मटरीचा जो शेप तुम्हाला इथं आवडतो ना तो शेप तुम्ही इथं देऊ शकता. तर इथं पोळी लाटून झालेली आहे. जी आपण स्लरी करून घेतली ना ते स्लरी सगळीकडून आधी लावून घेऊया. हातानेच लावून घेऊया. सगळीकडून चांगल्या प्रकारे ही पसरून घ्यायची आहे आपल्याला स्लरी. मस्त अशी इथं मटरी आपली तयार होती. तर आता मी पोळीची एक साईड अशी दुमडून घेतलेली, त्यालाही आपण ही स्लरी लावूया आणि दुसरी घडी त्याच्यावर घालून त्यालाही अशी स्लरी लावून घ्यायची आहे. सगळीकडून पसरून घेऊया आणि परत एकदा फोल्ड करूया. जसं आपण पराठ्याला करतो ना सेम त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा ना थोडंसं जाडसर असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जास्त इथं जाडसर ठेवू नका, मध्यम स्वरूपाची ही पोळी इथं लाटून घ्या तुम्ही. असं केल्याने ना आपल्या मटरीला छान असे लेअर सुटतात. तर इतकं जाडीचं मी इथं ठेवलेलं आहे. आता मी उभ्याच इथं असे कट करून घेत आहे सुरीने. तुम्हाला इथं जो आकार द्यायचा आहे तुम्ही तो आकार इथं मटरीला देऊ शकता, पण आपण प्लेनच अशा सरळ लाईनमध्ये मटरी कट करून घेणार आहे. तर अशा तऱ्हेने सगळी मटरी आता मी इथं कट करून घेते. आधी दिसायला आत्ताच किती मस्त असा दिसत आहे आपली ही मटरी. तर आता ही मटरी आपली इथं तयार झालेली आहे, मस्त अशी दिसत आहे. थोडीशी मोठी वाटते त्यामुळं ना थोडंसं मधनं एक कट देऊया. तर अशा तऱ्हेने आता सगळ्या मटरीला मी इथं कट देऊन दिलेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता साईडला तेलही चांगलं तापलेलं आहे. मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं इथं. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. एका टायमी जेवढ्या मटरी आपल्या बसतील तेवढ्या मटरी आपण ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. जास्तही तेलामध्ये गर्दी करायची नाही मटरीची. तर दुसरीच एक मेथड इथे तुम्हाला दाखवते. सेम पद्धतीने पोळी लाटून घेतलेली आहे आणि घरातला आपला असा काटा चमचा आहे ना त्यांनी सगळीकडून छोटे छोटे होल पाडून घ्यायचे आहे. आणि कुठलीही घरातली एक वाटी असेल ना त्या वाटीने ना अशा गोल गोल छोटे छोटे मटरी आपण इथं करून घेऊया. जी पद्धत तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही इथं मटरी करून घ्या. तर आपण जी आधी तेलामध्ये सोडली होती ती मटरी इथं पाहून घेऊया. मस्त असा कलर आलेला आहे एका साईडने. पलटून घेऊया आता मटरी आणि दोन्ही साईडने खरपूस असा मस्त कलर असतो आपल्याला ही मटरी ना तळून घ्यायची आहे. लो टू मिडियम गॅसवरच ही मटरी तळून घ्या तुम्ही, नाहीतर नंतर थंड झाल्यावर मटरी सॉफ्ट होईल. तर मस्त असा मी गोल्डन कलर इथं आणलेला आहे. तेल नितळून आपण आता ना मटरी काढून घेऊया.
महिनाभर म्हटलं तर ही मटरी आरामशीर टिकते, पण लो टू मिडियम गॅसवरच आपल्याला तळायची आहे. तर अशा तऱ्हेने सगळ्या मटरी आपल्या इथं तयार झालेली आहे. मी गोलसुद्धा मटरी इथं ठेवलेली आहे, सर्व करून घेतलेली आहे. सॉससोबत किंवा तुम्ही चहासोबतसुद्धा ही मटरी खाऊ शकता. अगदी कमी तेलकट इथं ही आपली मटरी तयार झालेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे. तोडून दाखवते तुम्हाला, बघा किती मस्त अशी मटरी तयार झालेली आहे. एकदम खस्ता अशी ही मटरी आपली तयार झालेली आहे. पदर बी छान सुटलेले आहे. ते एकदम साध्या सोप्या पद्धती तुम्हाला मेथीची मटरी कशी करायची हेच सांगितलेलं आहे. तर नक्कीच आजची रेसिपी ट्राय करा. आजची रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.